रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, राजकारणात कोणीच कोणाचा फार काळ मित्र किंवा शत्रू नसतो. मी पहिल्यापासूनच सांगत आहे की uddhav thackeray हे जर चांगली डील झाली तर कधीही भारतीय जनता पार्टी सोबत जाऊ शकतात. भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व आणि उद्धव ठाकरेचं हिंदुत्व हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आज uddhav thackeray विरोधात आहेत, त्यामुळे पुरोगामी मतांची त्यांना गरज आहे, म्हणून ते प्रबोधनकार ठाकरेंचं नाव घेत आहेत. मित्रांनो, आज परत त्यांनी मोदींची स्तुती केली व परत ते नितीश कुमारच्या रस्त्यावर जाणार का ही चर्चा सुरू झाली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या बाबा पुरंदरेला देवेंद्र पंतांनी पुरस्कार दिला तेव्हा uddhav thackeray सत्तेमध्ये होते. एवढा प्रचंड विरोध झाल्यानंतर सुद्धा त्यांनी तोंडातून ब्र काढला नाही. आता त्यावेळेस देवेंद्र पंताचा वन मॅन शो धिंगाणा सुरू होता, त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरेंची कमजोरी समजून घेतली. शिवसेनेची अगदी फरफट देवेंद्र पंतांनी केली होती, त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरेंना झुकतं माप दिलं. नंतर कोरोना काळात मुख्यमंत्री असताना त्यांची भूमिका सर्वांना आवडली. दरम्यान एकनाथ शिंदेचं खोके प्रकरण संपन्न झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि संभाजी ब्रिगेड सारख्या सत्यशोधक पक्षाने संघटनेने त्यांच्यासोबत युती केली. संभाजी ब्रिगेड आणि वंचितची विचारधारा एकच आहे. वंचितकडे जनाधार आहे, मतदान आहे. त्या तुलनेमध्ये संभाजी ब्रिगेडमध्ये जरी नव्वद टक्के मराठा पदाधिकारी असले तरी त्यांच्याकडे त्या तुलनेने मतदान कमी आहे. मराठा समाजातील खूप मोठा वर्ग फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेकडे वळवण्यामागे संभाजी ब्रिगेडची खूप मोठी भूमिका आहे. आता अशा सर्व परिस्थितीमध्ये मुख्य फॅक्टर असणारा वंचित बहुजन आघाडी एक मजबूत पक्ष आहे आणि आज ठामपणे uddhav thackeray यांच्या सोबत उभा आहे. पण अजून ठाकरेंनी लोकसभेच्या जागा फिक्स केल्या नाहीत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे वाटप जवळपास निश्चित झालेली आहे. मग वंचितला काय, दोन तीन फार फार तर चार, तरी सुद्धा या सर्वांसोबत कशी डील करायची हे माननीय prakash ambedkar साहेबांना चांगलं माहीत आहे. कारण माननीय prakash ambedkar साहेब हे अनुभवातून सुलाखून निघालेलं नेतृत्व आहे. पण आज त्यांचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे असे सूर पाहता आपण सर्वांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे, राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. मुळात आजकाल राजकारण हा गुंड, पैसा आणि घराणेशाहीचा खेळ झालेला आहे. विचारधारेशी कोणाला काही देणं घेणं नाही. या सर्वांमध्ये आपल्याला आपलं स्थान निर्माण करायचं असेल, हे राजकारण बदलायचं असेल, ही गुंडगिरी संपवायची असेल, संविधानाचं राज्य आणायचं असेल, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, सर्वास पोटास लावणे आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार रुजवायचा असेल तर सत्ता ही ताब्यात घ्यावीच लागेल.
मित्रांनो, मी स्वतः संभाजी ब्रिगेडचा असलो तरी मला माहीत आहे की हे सत्ता परिवर्तन केवळ वंचित बहुजन आघाडीच करू शकते आणि अशा वेळी आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे वंचित सोबत उभं राहण्याची. जात, पंथ, धर्म, हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी, दलित, आदिवासी हे सर्व विसरून आपण मानव आहोत, आपण सर्व एक आहोत. आणि अशा विचारांचा नेता कोणी आहे का? कोणी आहे का जो या सर्वांना सांभाळून घेईल? कोणी आहे का जो या सर्वांना न्याय देण्याचं काम करेल? तर असं एकमेव नेतृत्व या देशामध्ये आहे आणि ते म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, या ज्या जेवढ्या जाती आहेत, धर्म आहेत, पंथ आहेत, यांना फार फार तर तीन हजार वर्षांचा इतिहास आहे. त्या अगोदर तर आपण सर्व एक होतो, आपले पूर्वज एक आहेत. जाती माणसाने निर्माण केल्या आणि आपण त्यामध्ये अडकत गेलो. इतके लोक या जातीमध्ये अडकलेले आहेत की त्याचं उदाहरण दिलं असतं, परंतु रोज रोज तेच उदाहरण देण्यामध्ये काही अर्थ नसतो. मित्रांनो, आपला जो मूळ विषय होता, uddhav thackeray असतील, काँग्रेस असेल किंवा शरद पवार, मित्रपक्ष येतील जातील, तो राजकारणाचा नियम आहे. एवढी मोठी लोकसंख्या आहे, मित्रपक्षांची गरज ही लागणारच आहे, पण तरी सुद्धा स्वतःची ताकद वाढवा. माननीय prakash ambedkar साहेबांनी एक्कावन्न टक्के मताचं टार्गेट दिलेलं आहे, ते पूर्ण करा, कामाला लागा, स्वतःची ताकद वाढवा, गाफील राहू नका, वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवा. वेळ कमी आहे, आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.